नमस्कार मंडळी, खाताय का? खायलाच पाहिजे. आज मी घेऊन आले स्वरा मायरा यांच्या किचनची न्यू रेसिपी, मटण अळणी भात. तर त्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला दाखवते. मटण पेस्ट, हळद, मीठ, कोथिंबीर हे काही साहित्य आणि कांदा, तेल. आपण सर्वप्रथम तेल गरम करण्यासाठी त्याच्यात टाकूया. त्याच्यात बारीक चिरलेला कांदा आपण परतायला त्याच्यात टाकू. कांदा आता चांगल्यापैकी परतत आलेला आहे. आपण त्याच्यात आता आले लसूण पेस्ट टाकणार आहोत. आपण आता यामध्ये खडा मसाला टाकणार आहोत आणि हळद. आता आपण मटण त्यामध्ये टाकूया. आता आपण मटणाच्या पातेल्यावरती ताटलीत घेतलेलं पाणी त्याच्यावर ठेवणार आहोत. हे पाणी थोडं गरम झाल्यावरती आपण मटणामध्ये टाकणार आहोत. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आपण आता त्याला मटणामध्ये टाकू. आपण गरम पाणी मटणामध्ये टाकलेलं आहे. आपण आता त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकू. आता आपण मटण 60-70% शिजवून घेऊ. आता आपलं मटण 70% शिजलेलं आहे. आपण आता शिजलेल्या मटणाचे तुकडे करून घेऊया. आपण आळणी रस्सा आणि अशा प्रकारे मटणाचे छोटे छोटे तुकडे भातात टाकण्यासाठी करून ठेवले आहेत. आपण आता आळणी भातासाठी लागणारे साहित्य घेतलेले आहे. आपण आता तूप टाकून घेतलेले आहे. त्यात आता आपण कांदा परतणार आहोत. आपण आता कांदा चांगल्या प्रकारे परतून घेतलेला आहे. आपण त्यामध्ये हळद टाकू. आपण आता त्यामध्ये मटण टाकून त्याचं चांगल्या प्रकारे मिश्रण करून घेऊ.
आपण आता त्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. आपण आता याच्यात चांगल्या प्रकारे तांदळाचे मिश्रण केले आहे. आपण आता त्यामध्ये आळणी पाणी टाकूया. आपण आता त्यामध्ये थोडंसं मीठ आणि कोथिंबीर टाकून घेऊया. आपण आता भात चांगल्या प्रकारे शिजून घेऊया. आता आपला आपला आळणी भात चांगल्या प्रकारे शिजला आहे. आपण त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून त्याला सर्व करूया. आता आपण भात सर्व करून घेतलेला आहे. आता आपण टेस्ट करून पाहूया. मटणही छान शिजलं आहे आणि भातही चांगला झालेला आहे. जर का तुम्हाला ही रेसिपी आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.